लाहोर प्रेमी म्हणून ओळखली जाणारी आणि मुस्लिम पुरुषाशी लग्न करणारी स्वरा भास्कर हिने छावा चित्रपटाच्या निमित्ताने एक वादग्रस्त ट्विट केलं आहे. तिने नेहमीच वादग्रस्त विधानं केली आहेत. तिच्या चित्रपटातील कामाशिवाय तिला तिच्या वादग्रस्त विधानांनी ओळखलं जातं. बोटावर मोजता येतील इतक्या चित्रपटात काम केलेली स्वरा पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. छावा या चित्रपटाला मिळणाऱ्या प्रतिसादावरून महाकुंभामध्ये झालेल्या दुर्घटनांचे संदर्भ देत स्वरा भास्कर हिने एक ट्विट केलं होतं, ज्यावर तिला प्रचंड प्रमाणात ट्रोल करण्यात येत आहे. आपल्या ट्विटमध्ये स्वरा लिहिते की एका सुशोभित आणि काल्पनिक चित्रपटात अर्थात छावाविषयी पाचशे वर्षापूर्वी हिंदूंवर होणारा अत्याचार पाहून लोक संतापल्याचे दिसत आहे, पण महाकुंभमध्ये झालेली चेंगराचेंगरी व गैरव्यवस्थापनामुळे झालेले मृत्यू पाहून लोक गप्पगार आहेत. हा समाज मेंदू व आत्म्याने मृत झाला आहे, असे स्वरा भास्कर ट्विटमध्ये म्हणाली. सध्या चित्रपटगृहात प्रदर्शित झालेल्या छावा चित्रपटाला जनतेचं उदंड प्रेम मिळत आहे. हा सिनेमा छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित आहे, जे एक ऐतिहासिक जीवन चरित्र आहे. छावा चित्रपटाचं दैदि दैदिप्यमान यश पाहून अनेकांच्या पोटात दुखायला लागलं आहे. त्यामधलीच ही स्वरा भास्कर. तिला इतक्या मिरच्या झोंबल्या आहेत की ती छावा चित्रपटाला काल्पनिक म्हणत आहे. कारण काय हे सगळ्यांनाच माहिती आहे. तिचं मुघल प्रेम वेळोवेळी ती दाखवत असते, पण तिला माहीत नाही की यावेळेस तिने गलिच्छपणाची सीमा ओलांडली आहे आणि म्हणूनच तिला नेटकऱ्यांनी धू धू धुतले आहे. हिला पाकिस्तानात पाठवा, उनका तिल मिलाना ही तो छावा का असली सर्टिफिकेट है, आपण बर्नॉल यूज का नाही करत, असे कॉमेंट नेटकऱ्यांनी केलं आहे स्वराविषयी. खरंच खूप चीड येते, ज्या बाईने कधी आमच्या महाराजांचा इतिहास वाचला नाही, पण तरीही ती उचलली जीभ आणि लावली टाळ्याला अशी वागत आहे. अशा लोकांना अद्दल घडवलीच पाहिजे, त्याशिवाय ते सुधारणारच नाही. आणि खरोखर नेटकऱ्यांनी तिला खडे बोल सुनवत तिला सरळ केलं आहे. नुकतंच स्वरा भास्करनं दुसरं ट्विट केलं आहे, ज्यामध्ये ती म्हणते की ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या वारशाचा आणि त्यांच्या योगदानाचा आदर करते. माझ्या ट्विटमुळे खूप वादविवाद आणि दुर्लक्ष करता येण्याजोगे गैरसमज झाले आहे. अशा प्रकारे सारवासारव करत स्वराने या प्रकरणावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला आहे. शेवटी कीव वाटते अशा दळबद्री मानसिकतेची. अखेरीस फक्त इतकंच म्हणेल, हाथी घोड़े तोप तलवारे फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सबसे भारी है, अब भी सबसे भारी है. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.